मराठी मालिका विश्वातील प्रेमाची ही गोष्ट लोकप्रिय मालिका आहे. प्रेमाची गोष्ट मालिकेत सध्या अनेक ट्विस्ट पाहायला मिळत आहे. मुक्ताच्या आईचा अपघात झाला आहे. हा अपघात आदित्यकडून झाला आहे. सागर आदित्यला वाचवण्यासाठी मुक्ताशी वारंवार खोटं बोलताना दिसत आहे, तर दुसरीकडे सावनी मात्र आदित्यच्या चुकीचा फायदा घेत सागर आणि मुक्ताला त्रास देण्याचा प्रयत्न करत आहे. मालिकेचा नवा प्रोमो सोशल मीडियावर शेअर करण्यात आला आहे. मालिकेच्या नव्या भागात आदित्य घर सोडून जाणार आहे. मालिकेचे नवीन भाग खूपच रंजक असणार आहे. मालिकेच्या नवीन प्रोमोत आदित्य घर सोडून गेला आहे. सर्वजण आदित्यचा शोध घेत आहे. सागर खूपच जास्त घाबरलेला दिसत आहे. एकीकडे सागर आदित्यला शोधत आहे, तर दुसरीकडे इंद्रा मात्र मुक्ताला खूप ओरडते. इंद्रा म्हणते की आदित्यला तू सोडून गेलीस कशी? तो आपल्याकडे राहत नाही म्हणून तू असं केलंस ना? तेवढ्यात सावनी तिथे येते आणि मुक्ताला खूप बोलते. सावनी म्हणते की मुक्तामुळेच आदित्य गायब झालाय. तिला कसं काय वाटेल? तिच्या पोटचा पोरगा थोडी आहे आदित्य. तुला काय कळणार ग एका आईचं दुःख काय असतं ते? तू तर कधी आईच होऊ शकत नाही. मालिकेच्या येत्या भागात खूप गोष्टी बदलताना दिसणार आहे. मालिकेत कालच्या भागात आदित्य माधवीला भेटायला जातो. माधवीची वाईट अवस्था बघितल्यावर त्याला खूप वाईट वाटते, त्यामुळे तो घर सोडून निघून जातो. आदित्य घर सोडून गेल्याचा दोष सर्वजण मुक्ताला देताना दिसत आहे.